सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. ठीक आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे बुद्धाच्या पूजेने पुण्य मोजता येत नाही. आजचा आपला टॉपिक काय आहे? बुद्धाच्या पूजेचे पुण्य मोजता येत नाही. आपण बुद्धांची पूजा करतो तर त्याने आपल्याला खूप पुण्य मिळते, तर ते पुण्य आपल्याला मोजता अजिबातही येत नाही. तर ह्याच्यावरतीच एक गोष्ट आहे, ती गोष्ट आहे काश्यप बुद्धांच्या सुवर्ण चैत्याची गोष्ट. काश्यप बुद्धांच्या सुवर्ण चैत्याची गोष्ट आहे. तर तथागतांनी धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 196 म्हटलेली आहे. ते तादिसे पूजयते निब्बुते अक्कुथो भये न सक्का पुय्यं संखातु इमेत्तमित्ती केनची. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, त्यांच्या पूजेचे, बुद्धांच्या पूजेचे किंवा त्यांच्यासारख्या मुक्त आणि निर्भय पुरुषांच्या, बुद्धांच्या पूजेचे किंवा त्यांच्यासारखे मुक्त, बुद्ध कसे आहेत? मुक्त आणि निर्भय, त्यांना कुठलीही भीती नाही, पुरुषांच्या पूजेचे परिणाम एवढे आहे असे कोणीही सांगू शकत नाही. तथागतांच्या, भगवान बुद्धांच्या पूजेचे परिणाम एवढे आहे की ते परिणाम कुणीही सांगू शकत नाही. कुणीही कितीही सर्वश्रेष्ठ व्यक्ती जरी आला तरी तो त्याचे परिणाम सांगू शकत नाही. एवढे परिणाम आहे तथागतांच्या पूजेचे. ठीक आहे. एके समयी श्रावस्तीहून वाराणसीला जाताना भगवंत रस्त्यात तोद्देय गावाजवळ एका वृक्षाखाली बसले. श्रावस्तीवरून तथागत वाराणसीला जात होते, तर जाताना एक गाव लागते तोद्देय, त्या गावाजवळ एका वृक्षाखाली तथागत बसले. त्या वृक्षाखाली एक छोटा चबुतरा होता. जिथे ते बसले होते त्याच वृक्षाखाली एक छोटासा चबुतरा होता. जवळच शेतामध्ये ब्राह्मण शेतकरी काम करीत होता आणि जिथे तथागत बसले त्या वृक्षाखाली जवळच एक चबुतरा होता आणि त्याच्या जवळच एक शेतकरी, ब्राह्मण शेतकरी काम करीत होता. भगवंतांनी स्थविर आनंदाकडून त्याला बोलावून घेतले. भगवंतांनी स्थविर आनंदाला त्याला सांगितले की, स्थविर आनंदाला सांगितले की त्याला बोलावून आण. जो शेतामध्ये शेतकरी काम करत होता त्याला बोलावून आणायला सांगितले. तो तिथे आल्यानंतर भगवंताच्या चरणी वंदन करण्यापूर्वी, तो जो शेतकरी होता तो भगवंतांच्या चरणी त्यांनी आधी वंदन नाही केलं, त्याने वृक्षाखाली असलेल्या त्या चबुतऱ्याला प्रथम वंदन केले. तथागताला वंदन न करता तथागत जिथे बसले होते त्या वृक्षाखाली एक चबुतरा होता. त्या चबुतऱ्याला त्या शेतकऱ्यांनी वंदन केले व नंतर तो भगवंतांना वंदन करून एका बाजूला बसला. आणि नंतर त्यांनी भगवंतांना वंदन केलं आणि एका बाजूला बसला. भगवंतांनी त्याला विचारले, ब्राह्मण तू काय समजून असे केले? भगवंत त्याला विचारतात, तू काय समजून असे केलेस की तू मला आधी वंदन न करता त्या चबुतऱ्यावर जाऊन तू आधी वंदन केलं आणि नंतर तू माझ्याकडे येऊन मला वंदन करत आहेस, तर तू असं का बरं केले? असे तथागत त्या ब्राह्मण शेतकऱ्याला विचारतात. मला प्रणाम केला, परंतु त्यापूर्वी त्या चबुतऱ्याला तू प्रणाम का केलास? मला तर केलं, परंतु मला प्रणाम करण्याआधी त्या चबुतऱ्याला तू का बरं प्रणाम केला? त्यावर तो शेतकरी म्हणाला, भगवान मला तर विशेष माहिती नाही आहे, मला विशेष माहिती नाही आहे, परंतु परंपरेने हे स्थान आम्हाला अत्यंत पूजनीय आहे. आमची परंपरा चालत आलेली आहे आणि परंपरेनुसार हे जे स्थान आहे, हा चबुतरा जो आहे तो आम्हाला अत्यंत पूजनीय आहे. नेहमीच आम्ही ह्या चबुतऱ्याची पूजा करतो. तो ब्राह्मण शेतकरी सांगतो तथागतांना, नेहमीच आम्ही ह्या चबुतऱ्याची पूजा करतो, मात्र पूजा आम्ही का करतो हे मला सुद्धा नीट माहिती नाही आहे. ह्या चबुतऱ्याची पूजा आम्ही का करतो हे सुद्धा मला नीट माहिती नाही आहे. भगवान त्याला म्हणाले, ब्राह्मण तू हे योग्यच केलेले आहे. भगवान त्या शेतकऱ्याला म्हणतात, तू जे केलं ते योग्य केलेलं आहे. म्हणजे त्याने आधी वंदन भगवंतांना न करता त्या चबुतऱ्याला वंदन केलं, तरी सुद्धा तथागत त्या म्हणतात, तू जे केलं ते योग्य केलं. हे ऐकून भगवंताचे शिष्य आश्चर्यचकित झाले. भगवंताचे जे शिष्य होते त्यांना खूप आश्चर्य वाटलं की भगवंतांनी असं कसं म्हटलं की तू त्या चबुतऱ्याला वंदन केलं तर खूप छान केलं म्हणून. कारण बुद्ध नेहमी म्हणत असत की चबुतऱ्याची पूजा करून काय होईल. बुद्ध नेहमी म्हणायचे, तर त्यांच्या शिष्यांना वाटते बुद्धांच्या की बुद्ध नेहमी म्हणायचे चबुतऱ्याची पूजा करून काय होणार आहे, आणि ह्या शेतकऱ्याने चबुतऱ्याची पूजा जरी केली तरी तथागत याची स्तुतीच करत आहेत की तू छान काम केलं म्हणून. मागच्या गाथेतच अग्रिदत्ताला उद्देशून त्यांनी म्हटले होते की वृक्षाची पूजा करून काय होईल. तथागतांनी मागे सांगितलं होतं, एका गाथेमध्ये सांगितलेलं आहे अग्रिदत्ताला उद्देशून की वृक्षाची पूजा केल्याने काय होणार, काही नाही होत. चैत्याची पूजा करून काय साध्य होईल हे तथागतांनी सांगितलेले आहे. मूर्तीची पूजा करून काय होईल आणि अशा तऱ्हेची पूजा करून काय लाभ. भगवंत असे नेहमीच सांगत असताना आज अचानक इथे असलेल्या चबुतऱ्याची पूजा करणे योग्य होय.
नेहमी असे सांगायचे भगवंत की वृक्षाची पूजा केल्याने काय होणार, मूर्तीची पूजा केल्याने काय होणार, नाही का, चबुतऱ्याची पूजा केल्याने काय होणार. परंतु आज त्या शेतकऱ्यांनी फक्त चबुतऱ्याला वंदन केलं तर तथागत त्याचे कौतुक करत आहेत. असे म्हणणे म्हणजे पूर्वी दिलेल्या उपदेशाचे विपरीतच नाही काय. तर त्या तथागतांच्या शिष्यांना वाटू लागलं की तथागत आता वेगळं, आधी वेगळं सांगितलं त्यांनी आणि आता वेगळं सांगत आहे, तर त्याच्या विपरीतच झालं हे. तर असे ऐकून सर्व भिक्खूगण आश्चर्यचकित झाले. त्या ब्राह्मण शेतकऱ्याला भगवान म्हणाले की ब्राह्मण, तू हे ठीकच केलेले आहे. त्याने चबुतऱ्याची पूजा केली तर हे ठीकच केलेले आहे. आणि भिक्खूगण जास्त गोंधळात पडण्यापूर्वीच त्यांनी सांगितले. आणि जेव्हा भिक्खूगण जास्ती गोंधळ जास्ती विचार करण्यापूर्वीच तथागतांनी सांगितले की हा चबुतरा म्हणजे माझ्यापूर्वी होऊन गेलेल्या कश्यप बुद्धांची समाधी आहे. हा जो चबुतरा आहे तो माझ्यापूर्वी, मी तर आता बुद्ध झालेलो, माझ्यापूर्वी काश्यप बुद्ध झालेले आहेत, त्या काश्यप बुद्धांची ही समाधी आहे. हा चबुतरा त्यांची समाधी आहे असे तथागत आपल्या शिष्यांना सांगतात. आणि पूजनीयांची पूजा करणे हे उत्तम मंगल आहे. जे पूजनीय आहेत त्यांची पूजा करणे उत्तम मंगल आहे. नंतर तथागत म्हणाले, भिक्खूंनो डोळे बंद करा आणि ध्यान करा. तथागतांनी भिक्खूंना सांगितलं, भिक्खूंनो तुम्ही आता डोळे बंद करा आणि ध्यान करा. तुमची सारी चेतना ह्या चबुतऱ्यावर केंद्रित करा. पूर्ण ध्यान, पूर्ण चेतना तुमची ह्या चबुतऱ्यावर तुम्ही केंद्रित करा. सर्व भिक्खू ध्यान करायला बसले. जसे तथागतांनी सांगितलं त्यानुसार सर्व भिक्खू ध्यान करायला बसले. सर्व शांत झाले, सगळे भिक्खू शांत होते. त्या चबुतऱ्यावर त्यांनी आपली सारी जीवन ऊर्जा केंद्रित केली. जसे तथागतांनी सांगितलं त्यानुसार त्या पूर्ण भिक्खूंनी त्या चबुतऱ्यावर आपली जीवन ऊर्जा केंद्रित केली आणि त्यांच्या आश्चर्याचा धक्काच बसला. आणि एवढा आश्चर्याचा त्यांना धक्का बसला, अशी अनुभूती त्यांना कधीही अनुभवलीच नव्हती. आता त्यांना जशी अनुभूती होत आहे तशी त्यांना कधीही अनुभूती झालेली नव्हती. वरून तो चबुतरा बस दगड, विटा व मातीचा होता. तो चबुतरा वरून फक्त दगड, विटा आणि मातीचा होता, परंतु आत अशा ज्योतीचा प्रकाश त्यांनी अनुभवला. आणि त्या चबुतऱ्याच्या आतमध्ये जेव्हा ते भिक्खू ध्यान करीत बसले होते तर त्यांना दिसू आलं की याच्या आतमध्ये खूप ज्योतीचा प्रकाश आहे. त्या दीन दरिद्र चबुतऱ्याच्या आत अशा विराट ज्योतीचा उद्गम झालेला होता. आणि जेव्हा ते ध्यान करत होते तेव्हा त्या चबुतऱ्याच्या आतमध्ये खूप विराट ज्योतीचा उद्गम, अतिशय विराट ज्योतीचा उद्गम झालेला होता आणि अनंत कोसपर्यंत त्याचा प्रकाश पसरलेला होता. आणि तो जो ज्योतीचा प्रकाश होता तो अनंत कोटीपर्यंत, खूप खूप लांबपर्यंत त्याचा प्रकाश पसरलेला होता. तेव्हा त्या सर्वांनी डोळे उघडले. ध्यान करत होते ते आणि मग नंतर त्यांनी त्या भिक्खूंनी सर्वांनी डोळे उघडले आणि भगवंतांना विनंती केली की याचा अर्थ आम्हाला समजावून सांगा. ह्याच्यामधून एवढा ज्योतीचा उगम होत आहे, ह्याचा अर्थ आम्हाला तुम्ही समजावून सांगा, असे त्यांनी तथागताला म्हटलं. तेव्हा बुद्ध सांगू लागले, माझ्यापूर्वी काश्यप बुद्ध होऊन गेले आहेत. मी काही पहिलाच बुद्ध नाही. मी ह्या जगामध्ये पहिलाच बुद्ध नाही आहे. माझ्या आधी पण पुष्कळ बुद्ध होऊन गेले आणि माझ्या अगोदर काश्यप बुद्ध होऊन गेलेले आहेत. अनेक बुद्ध माझ्यापूर्वी होऊन गेले आणि अनेक बुद्ध माझ्या नंतरही होतील. ही पृथ्वी कधी बुद्धांनी रिकामी राहिलेली नाही. ही जी पृथ्वी आहे ही बुद्धांनी कधीही रिकामी राहिलेली नाही. आणि हा जो चबुतरा आहे तो त्या काश्यप बुद्धाचा आहे आणि बुद्धासाठी काय पहिला आणि काय नंतरचा. हा चबुतरा काश्यप बुद्धांचा आहे, परंतु जे बुद्ध असतात त्यांच्यासाठी पहिला पण काही महत्त्वाचं नाही ठेवत आणि नंतरच्या पण काही महत्त्वाचं नाही ठेवत. बुद्ध बुद्धच असतात, असे कोण सांगतात? तथागत सांगतात. काय अतीत आणि काय भविष्य. खरा प्रश्न आहे बुद्धत्वाला नमस्कार करण्याचा. खरा प्रश्न आहे बुद्धत्वाला नमस्कार करण्याचा. अतीतमध्ये कोण आहे, आता कोण आहे, याला काही याचे अस्तित्व नाही. आता त्या ब्राह्मण शेतकऱ्याला माहिती पण नाही की तो कोणाला नमस्कार करीत आहे. जो ब्राह्मण शेतकरी होता तो त्यांनी काय म्हटलं, मला माहिती नाही, पण आमची परंपरा चालत आलेली आहे आणि आम्हाला हा जो स्थान आहे, हा चबुतरा जो आहे पूजनीय आहे, म्हणून त्या ब्राह्मण शेतकऱ्याने तिथे वंदन केलं होतं. तर तथागत काय म्हणतात, त्या ब्राह्मण शेतकऱ्याला माहीत पण नाही की तो कोणाला नमस्कार करीत आहे, मात्र अज्ञानातही तो योग्य दिशेने जात होता. त्याला ज्ञान नव्हता, परंतु अज्ञानातही तो योग्य दिशेने जात होता. अंधारातही तो दरवाजा शोधत होता. तो जो शेतकरी होता तो अंधारातही दरवाजा शोधत होता. त्याला माहितीही नव्हता की चबुतरा कोणाचा आहे. माहिती होता का त्याला? नाही. जेव्हा भगवान बुद्धांनी सांगितलं तेव्हा त्याला माहिती पडलं. एवढंच माहीत होतं त्याला की परंपरेने नमस्कार करण्याची आमची इथे प्रथा चालत आलेली आहे, म्हणून मी इथे नमस्कार करत आहे. मात्र जी गोष्ट परंपरेने चालत आलेली असेल ती योग्य असेल असे सांगता सुद्धा येत नाही. नेहमी जी गोष्ट परंपरेने चालत आलेली आहे ती नेहमी योग्य असू शकते का? नाही. कधी योग्य असू शकते, कधी नसू शकते, किंवा अयोग्य असेल असेही सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीचा निर्णय तिच्या गुणधर्मावरून करायला हवा. कुठलीही गोष्ट असेल तिचा निर्णय तिच्या गुणधर्मावरून करायला हवा. परंपरेने चाललेलं आहे म्हणून असे करतो हे म्हणणे बरोबर नाही. अज्ञानपणाचे हे लक्षण आहे. परंपरेने चालत आहे म्हणून आम्ही करतो, आम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती नाही आहे, हे अज्ञानपणाचे लक्षण आहे. असे म्हणणे पण बरोबर नाही की जे परंपरेने चालत आलेले आहे म्हणून ते चूक आहे. आपण असेही म्हणू नाही शकत की जे एखादी गोष्ट परंपरेने चालत आलेली आहे तर ती चूक आहे म्हणून. सत्य जुन्यातही असू शकते. सत्य जे आहे ते एखाद्या जुन्यात गोष्टीतही असू शकते किंवा सत्य नव्या गोष्टीमध्येही असू शकते. कोणती गोष्ट जुनी आहे म्हणून सत्य मानू नका किंवा नवीन आहे म्हणून सत्य आहे असे मानू नका. प्रत्येक गोष्ट पारखून घेतली पाहिजे. कोणतीही गोष्ट असेल ती पारखून घेतली पाहिजे. बुद्ध नेहमीच सांगत असत की चैत्याच्या पूजेत काय ठेवलेलं आहे. मात्र ह्यावेळी बुद्धांनी असे म्हटले नाही. उलट बुद्ध म्हणाले, ब्राह्मणा तू ह्या चैत्याला नमस्कार केलंस हे ठीकच केलंस. ह्यापूर्वी बुद्ध म्हणत होते की चैत्याला वंदन करणे बरोबर नाही आहे, परंतु त्या ब्राह्मण शेतकऱ्यांनी वंदन केलं तर बुद्धांनी त्याला काय म्हटलं, तू जे केलं ते बरोबर केलं. त्या काहीतरी नक्की दडलेलं आहे. हळूहळू त्याच्या नतमस्तक होण्याने एक दिवस त्याला नक्कीच आढळून येईल की त्यात काय दडलेलं आहे. रोज रोज तो व्यक्ती त्याच्यासमोर नतमस्तक होईल तर एक ना एक दिवस त्याला नक्कीच कळून येणार की त्याच्यामध्ये काय दडलेलं आहे. बुद्ध म्हणतात, पूजाच्या पूजनीयानं एतंग मंगल उत्तम. पूजनीयांची पूजा करणे हे उत्तम मंगल होय. महामंगल सुत्तमध्ये बुद्ध म्हणतात, पूजाच्या पूजनीयानं एतंग मंगलम उत्तम. पूजनीयांची पूजा करणे अत्यंत उत्तम मंगल होय. आणि असे सांगून भगवान बुद्धांनी वरची गाथा उच्चारली, ज्याचा अर्थ असा आहे, जे संसार प्रपंचातून बाहेर पडलेले आहेत, जेही लोक संसार प्रपंचातून बाहेर पडलेले आहेत, जे शोक आणि भयाच्या पार झालेले आहेत, अशा पूजनीय बुद्धाच्या अथवा त्यांच्या शिष्याच्या किंवा त्यांच्यासारख्या निर्भय पुरुषांच्या पूजेचे लाभणाऱ्या पुण्याचा इतका परिणाम आहे की त्याला शब्दात वर्णन करणे कठीण आहे. म्हणजे बुद्ध काय म्हणतात, जो कुणी शोक आणि भयाच्या बाहेर पडलेलं आहे अशा पूजनीय बुद्धाच्या अथवा त्यांच्या शिष्याच्या, अशा पूजनीय बुद्धांच्या किंवा बुद्धांचे जेही कोणी शिष्य असतील त्यांच्यासारख्या निर्भय पुरुषांच्या पूजेने, त्यांच्यासारख्या निर्भय पुरुषाची आपण पूजा करू तर आपल्याला जो लाभ मिळेल आणि पुण्य मिळेल ते आपल्याला कुणीही शब्दामध्ये वर्णन करून सांगू शकणार नाही. खरे पाहिले असता पूजेने पुण्याचा लाभ होत नाही. खरं बघितलं तर फक्त पूजा केल्याने पुण्याचा लाभ होत नाही, तर एखाद्या गोष्टीसमोर नम्र झाल्याने पुण्याचा लाभ होतो.
एखाद्या गोष्टीसमोर आपण जेव्हा नम्र होतो तेव्हा पुण्याचा लाभ होतो आपल्याला. नम्र होणे म्हणजे अहंकार गळून पडणे. आपल्यामध्ये जो अहंकार आहे तो काढून टाकणे, गळून पडणे. कारण पुन्हा पुढे नम्र व्हायचे असेल तर अहंकार गाळावाच लागेल. आपल्याला पुन्हाही पुढे नम्र व्हायचे असेल तर आपल्यामधला अहंकार गाळावा लागेल. अहंकाराला थोड्या वेळासाठी डोक्यावरून उतरवावा लागेल. तुम्ही कोणासमोर तरी स्वतःला लहान समजले ह्या गोष्टीतच खरे पुण्य आहे. आपण कोणासमोर स्वतःला लहान समजलो तर ह्या गोष्टीतच आपले खरे पुण्य आहे. आणि जरुरी नाही की ज्याच्यासमोर तुम्ही नम्र झाले ती व्यक्ती त्या लायक आहे किंवा नाही, असं जरुरी नाही आहे की आपण ज्यांच्यासमोर नम्र झालो ती व्यक्ती त्याच्या लायक असलीच पाहिजे. ती लायक असो त्याच्या किंवा नसो, ती लायक नसेल तरी काही बिघडत नाही. नम्र होण्याचा स्वभाव एखाद्या दिवशी लायक व्यक्तीसमोर सुद्धा नम्र होईल आणि तीच गोष्ट पुण्याची ठरेल. हजारो वर्षापूर्वी काश्यप बुद्ध होऊन गेले. त्यावेळी लोक जाणून त्यांच्यासमोर नम्र होत असतील. त्यावेळी लोक जाणून बुजून त्यांच्यासमोर नम्र होत असतील. त्याच्यानंतर त्यांच्या समाधीसमोर नम्र होत असतील. आधी त्यांच्यासमोर नम्र होत असतील, त्यांच्या गेल्यानंतर त्यांच्या समाधीसमोर नम्र होत असतील. कालांतराने लोक विसरले असतील की ते का तिथे नम्र होत. काही दिवसांनी ते विचार विसरले असतील की आम्ही तिथे का बरं नम्र होत होतो. मात्र नम्र होण्याचीच प्रक्रिया आजही चालत आलेली आहे. त्या चैत्याने त्या गरीब शेतकऱ्याला इतके पात्र बनविले की त्या समाधीसमोर नम्र होता होता गौतम बुद्धाच्याही चरणी तो नम्र झाला. तो जो चैत्य होता त्यांनी त्याला इतकं नम्र बनवलं की तो त्या चैत्यासमोर नम्र तर झालाच, परंतु गौतम बुद्धासमोरही तो शेतकरी नम्र झाला. म्हणून बुद्धासमोर नम्र होताना लाभणाऱ्या पुण्याचा तो खरा भागीदार ठरला. म्हणूनच बुद्धासमोर नम्र होताना लाभणारा जे त्याला पुण्य मिळाला त्याचा तो खरा भागीदार ठरला. एक मोठी मनोरंजक कथा आहे. एक खूप मनोरंजक कथा आहे. बोधिसत्वाच्या जातक कथा ह्या अत्यंत मनोरंजक आणि बोधप्रद आहेत. बोधिसत्वांच्या ज्या जातक कथा आहेत त्या खूप मनोरंजक आणि बोधप्रद आहेत. जेव्हा काश्यप बुद्धाचा कार्यकाल चालू होता तेव्हा गौतम बुद्धाची त्यांच्याशी भेट झाली. काश्यप बुद्धांचा जेव्हा कार्यकाल सुरू होता तेव्हा गौतम बुद्धाची त्यांच्यासोबत भेट झाली. त्यावेळी गौतम बुद्ध अज्ञानी होते. गौतम बुद्ध ज्ञानी नव्हते, अज्ञानी होते. काश्यप बुद्धाची अपार महिमा होती. दूर दूरवरून यात्रा करून लोक त्यांच्या दर्शनाला येत असत. काश्यप बुद्धांच्या दर्शनाला दूर दूरवरून लोक यात्रा करून येत असत. त्यावेळी गौतम बुद्धही त्यावेळी असलेली साधारण व्यक्ती त्यांच्या दर्शनासाठी आली. आणि जेव्हा गौतम बुद्ध साधारण व्यक्ती होती ती सुद्धा त्यांच्या दर्शनासाठी आली. ती व्यक्ती नम्रतेने काश्यप बुद्धाच्या चरणावर लीन झाली आणि तथागत गौतम बुद्ध आधीच्या काळ म्हणजे तेव्हा ते तथागत बनायचेच होते, तेव्हा ते त्यांच्या काश्यप बुद्धांच्या चरणावर लीन झाले. आणि जेव्हा गौतम बुद्ध चरण स्पर्श करून उठले तेव्हा काश्यप बुद्ध सुद्धा त्यांच्या पाया पडले. आणि जेव्हा गौतम बुद्धांनी काश्यप बुद्धांच्या त्यांचे चरण स्पर्श करून उठले तेव्हा काश्यप बुद्धांनी सुद्धा त्यांच्या पाया पडले. तेव्हा गौतम बुद्ध भयभीत झाले व म्हणाले, भंते हे आपण काय करीत आहात? गौतम बुद्धाला माहितीच नव्हतं की मी बुद्ध होणार आहो म्हणून, तेव्हा ते साधारण पुरुष होते. तर ते त्यांना विचारतात, भंते आपण हे काय करत आहात? मी तुमच्या चरणी लीन होणे समजू शकतो, पण आपण माझ्या चरणी लीन होणे विरोधाभास आहे. तेव्हा काश्यप बुद्ध गौतमाला म्हणाले, ऐक, तू एक दिवस नक्की बुद्ध होणार आहेस, तू एक दिवस नक्की बुद्ध होणार आहेस हे मी पाहत आहे. माझ्या सम्यक दृष्टीने, दिव्य दृष्टीने की तू एक दिवस सम्यक संबुद्ध होणार आहे, म्हणून मी तुला वंदन केले. तुझ्यातील बुद्धत्व तुला दिसत नसेल, तुझ्यातील बुद्धत्व तुला दिसत नसेल, परंतु मला ते दिसत आहे की तू बुद्ध होणार आहेस आणि म्हणून मी त्या भविष्यातील बुद्धत्वाच्या चरणी माथा टेकत आहे. आताच्या नाही, मी भविष्यामध्ये तू बुद्ध होणार आहेस म्हणून तुझ्या चरणी मी माथा आपला टेकत आहे. गोष्ट फार मौल्यवान आहे. आपण कोणासमोर नम्र होत आहोत यापेक्षा प्रत्येक सुप्त असलेल्या बुद्धत्वालाच प्रणाम करण्यासारखे आहे. म्हणून प्रणाम करताना कोण लहान किंवा कोण मोठा असा भेद करण्यापेक्षा नम्र होण्याला इथे फार महत्त्व आहे. कोण लहान आहे आपल्यापेक्षा कोण मोठा आहे याला अजिबात महत्त्व नाही. आणि हाच ह्या गाथेचा खरा अर्थ आहे. त्याच काश्यप बुद्धाची तिथे समाधी होती जिथे बुद्ध थांबलेले होते. हजारो वर्षाचा काळ लोटलेला होता, परंतु जेव्हा भिक्खू संघाने तिथे ध्यान केले तेव्हा भिक्खूंना वाटले की त्या समाधीच्या आत अपूर्व प्रकाश आहे. हजारो वर्ष होऊन गेलेले होते, परंतु जेव्हा त्या भिक्खूंनी तिथं ध्यान केलं तेव्हा त्यांना तिथे काय वाटलं की ह्याच्यामध्ये समाधीच्या आतमध्ये अपूर्व प्रकाश आहे. ध्यान दृष्टी असेल तर हजारो वर्षापूर्वी होऊन गेल्या बुद्धांचा प्रकाश तुम्हाला स्पर्श केल्याशिवाय राहणार नाही. आपल्यामध्ये जर ध्यान दृष्टी असेल तर हजारो वर्षांपूर्वी होऊन गेलेल्या बुद्धांचा प्रकाश सुद्धा आपल्याला स्पर्श केल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला आंदोलित केल्याशिवाय राहणार नाही. आणि ध्यान दृष्टी सम्यक दृष्टीच आपल्यामध्ये नसेल तर जिवंत बुद्धासमोरही तुम्ही आंधळ्यासारखेच बनून राहाल. तुमच्यामध्ये ध्यान दृष्टी नसेल तर एखादा जिवंत बुद्धही तुमच्या समोर राहणार तरी तुम्ही आंधळ्यासारखेच बसून राहाल. कोणताही प्रकाश तुम्हाला स्पर्श करणार नाही. तुमच्यामध्ये ध्यान दृष्टी नसेल तर तुम्हाला कोणताही प्रकाश स्पर्श करणार नाही. सर्व काही तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला ध्यानदृष्टी करायची आहे की ध्यानदृष्टी तुम्हाला नाही ठेवायची आहे. ध्यानदृष्टी कराल तर काय होणार?
हजारो वर्षापूर्वी होऊन गेलेल्या बुद्धांचा प्रकाश तुम्हाला स्पर्श करणार आणि ध्यानदृष्टी नसेल तर जिवंत बुद्धासमोरही तुम्ही मेलेल्यासारखे, आंधळ्यासारखे बसून राहणार. बुद्धाचे वचन नीट लक्षात ठेवा, नम्र होण्याची सवय लावा. हे बुद्धांची शिक्षण आहे, आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवायची आहे आणि नम्र होण्याची सवय लावायची आहे. चांगल्या वाईटाचा हिशोब ठेवू नका, चांगलं काय वाईट काय याचा हिशोब ठेवू नका. असे नम्र होता होता एक दिवस अहंकार गळू लागेल. अहंकार एक दगडाची शिडा आहे. जो अहंकार आहे आपल्यामधला तो एक दगडाची शिडा आहे. तिला फोडायला फार परिश्रमाची गरज आहे. त्याला उशीर लागेल, परंतु कठोरातील कठोर दगडावर दोराने विहिरीतील पाणी काढताना निशाण पडू लागतात. आता रस्सी आवत जात है सिल पर पडत निशाण, करत करत अभ्यास से जडमती होत सुजान. ह्याचा अर्थ असा आहे, हळूहळू इंच इंच चालूनच हजारो मैलांची यात्रा पूर्ण करता येते. तुम्ही एकदम हजारो मैलची यात्रा पूर्ण करू शकता का? नाही. हळूहळू हळूहळू चालाल, त्याच्यानंतरच तुम्ही 1000 मैलची यात्रा पूर्ण करू शकता आपण. आणि जडबुद्धी मनुष्य सुद्धा सज्ञान शहाणा होऊ शकतो. ज्याच्यामध्ये बुद्धी तेज नाही आहे, ज्याची बुद्धी जड आहे, त्याचा दिमाग तेवढा चालत नाही, तो सुद्धा सज्ञान आणि शहाणा होऊ शकतो. म्हणून बुद्ध म्हणतात, हे ब्राह्मणा, तू त्या चबुतऱ्याला, त्या चैत्याला वंदन केलेस हे ठीकच केलेस. म्हणून बुद्धांनी काय म्हटलं त्या ब्राह्मणाला, तू चबुतऱ्याला वंदन केले हे ठीक केले, कारण ते पूर्वकालीन काश्यप बुद्धांचे सुवर्ण चैत्य आहे. उलट मागील गाथेत बुद्धांनी अग्रिदत्ताला उपदेश करताना सांगितले की चैत्यांची पूजा करून काय होईल यावरून गडबडून गोंधळून जाण्याचे कारण नाही. अग्रिदत्ताला केलेला उपदेश पण आवश्यक होता आणि गरीब ब्राह्मणाला केलेला उपदेश पण जरुरी आहे. अग्रिदत्ताला जगवण्यासाठी, त्याचे पंडितपण नष्ट करण्यासाठी, त्याचा अहंकार नष्ट करण्यासाठी बुद्धांना ते सांगणे जरुरी होतं आणि ते अग्रिदत्तावरील अनुकंपा म्हणून ते केले. बुद्धांच्या सर्व सुत्तांचा सार एकच आहे. बुद्धांच्या सर्व सुत्तांचा सार एकच आहे. ते जे सांगत आहेत अनुकंपेने उठलेले शब्द आहेत. बुद्ध जे सांगतात ते अनुकंपेने उठलेले शब्द आहेत. ज्या व्यक्तीला जे जे जरुरी आहे ते ते त्यांनी दिलेले आहे. ज्या ज्या व्यक्तीसाठी जे जे जरुरी आहे ते ते तथागतांनी दिलेले आहे. त्या देशनेच्या अंती तो गरीब शेतकरी ब्राह्मण श्रोतापन्न झाला.
आणि जेव्हा देशना भगवंताची संपत आली तेव्हा तो गरीब शेतकरी ब्राह्मण होता, तो श्रोतापन्न झाला आणि इतरांनाही त्यांचा तो उपदेश सार्थक ठरला. आणि भगवंताचा तो उपदेश इतरांनाही सार्थक ठरला. तर बुद्धांच्या पूजेचे पुण्य मोजता येत नाही. बरोबर आहे. आपण पूजा करतो परंतु आपल्याला कोणीही पुण्य सांगू शकत नाही, एवढे पुण्य आहे. पूजा केल्याने एवढे पुण्य आहे की कुणी शब्दात सुद्धा वर्णन आपण करू शकत नाही, आपल्याला कुणीही सांगू शकत नाही. ठीक आहे. नम्र होणे खूप गरजेचे आहे. आपल्यामधला अहंकार गाळून पाडणे खूप गरजेचे आहे. आणि साधना दृष्टी आपल्यामध्ये ठेवली आपण तर आपण प्रकाशमान होऊ. ज्याच्यामध्ये साधना दृष्टी नाही तो अंधारात राहिल्यासारखाच आहे. तो कितीही प्रकाशातही राहत असेल परंतु तो अंधारात राहणाऱ्यासारखाच आहे. साधू साधू साधू.